नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेपारे येथे दरगोबा देवाच्या व भैरोबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरोबा केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व पारेगावकरांचा आदत किंग नंद्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती पाहताना दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व घरणिकीचा राजा गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.